नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
jay malhar kranti संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व bhajapa mahayuti चे star pracharak doulatnana shitole यांनी bhartiy janta yuva morchaचे rashtriy upadhyaksh लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार ram satpute यांच्या mandave येथील श्रीराम निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान विविध सामाजिक, राजकीय आणि संघटनात्मक विषयांवर सकारात्मक चर्चा झाली. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष अंकुशराव जाधव सर, युवक अध्यक्ष सुधीरजी दादा नाईक तसेच अग्निनाथ बापू चव्हाण, उमाजी भाऊ बोडरे, काकासाहेब जाधव, अजितजी शिरतोडे, पप्पू बुधावले, पंकज बोडरे, सोमनाथ मदने, बारामतीचे नवनिर्वाचित नगरसेवक किरण खोमणे, सतीश चव्हाण, तुकाराम नाना चव्हाण, बाळासाहेब चव्हाण, बापूराव नाना शिरतोडे, बाळासाहेब अण्णा मदने, सागर जाधव, दत्ताभाऊ चव्हाण यांच्यासह mahayuti घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी jay malhar kranti संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व bhajapa mahayuti चे star pracharak doulatnana shitole बोलताना म्हणाले,
माळशिरस तालुक्यामध्ये jilha parishad panchayat समितीच्या इलेक्शनच्या ह्या रणधुमाळीमध्ये माळशिरस तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार आणि होणारे पुढचे आमदार आणि मंत्री पण, खऱ्या अर्थानं ही महाराष्ट्रामध्ये अतिशय आपण पाहिलं की नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका भारतीय जनता पार्टीने मध्ये इतिहास घडवलेला आहे आणि तो इतिहास एका व्यक्तीक त्या ठिकाणी पाहिलं जातं, ते म्हणजे ह्या भारताचे होणारे पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे mukhyamantri आदरणीय देवाभाऊक पाहून त्या ठिकाणी महाराष्ट्रातला 18 पगड जाती एकत्र आल्या, 18 पगड समाज सर्व एकत्र आले आणि त्या ठिकाणी एक रिझल्ट दिला की जो ना भूतो ना भविष्य असा रिझल्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. खऱ्या अर्थानं ही सगळ्या निवडणुकी झाल्या. jilha parishad panchayat samiti ह्या निवडणुकी आता महाराष्ट्रामध्ये 12 jilha parishad लागलेल्या आहेत, 12 जिल्ह्यामध्ये निवडणुका लागलेल्या आहेत आणि सगळ्यात ज्यादा रामोशी बेडर बेरड समाज जर असेल तर ह्या 12 जिल्ह्यांमध्येच जास्तीत जास्त आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण काही ना काही मागणी केली.
मग सांगली जिल्ह्यामध्ये असन, याच्यामध्ये असन, ज्या ज्या ठिकाणी आपली कॅपेबल मंडळी आहेत, ज्या ज्या ठिकाणी पंचायत समितीला, जिल्हा परिषदला त्या ठिकाणी ज्या मागण्या केल्या त्या मागण्या आपण हे करून आपण त्या त्या आमदारांपर्यंत गेलो आणि त्या त्या ठिकाणी आपल्याला काही शब्द मिळाले, काही ठिकाणी घोषणा झाल्या. काल बावनकुळे साहेबांचा फोन आल्यानंतर या ठिकाणी आज मी आलो आणि या ठिकाणी जी अपेक्षा मला होती त्या अपेक्षापेक्षाही मोठं काम या ठिकाणी भाऊंनी आमचं केलं, त्याबद्दल मनापासून भाऊंनी तर त्या ज्या अपेक्षा होत्या त्याच्यापेक्षाही चांगलं म्हणजे समाजाला त्यांनी भरभरून दिलं आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील तर समाज भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आहेच, पण ह्या तालुक्यातला खरा रामोशी बेडर बेरड समाज, ज्याच्या अंगामध्ये खऱ्या अर्थानं रामोशाचं रक्त आहे, हा ramoshi samaj एकही टक्का एकही मतदान बाजूला जाणार नाही असं या ठिकाणी शब्द देतो. त्याचं कारण आहे, एवढं कठोर भूमिका माझी जी मी मांडतो त्याचं पाठीमागचं कारण हे आहे की रामोशी बेडर बेरड समाज स्वातंत्र्य काळामध्ये अनेक वर्ष आद्य क्रांतीवीर स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत क्रांतीवीर झाले नव्हते, ते आदरणीय देवाभाऊंनी त्या ठिकाणी क्रांतीवीर घोषित केलं आणि त्यांची सरकारी जयंती केली. आद्य क्रांतीवीर raje umaji नाईकांचं स्मारक त्या ठिकाणी कुणाचं डोळे त्या ठिकाणी गेले नाहीत, त्या ठिकाणी त्या स्मारकावरती आद्य क्रांतीवीर raje umaji नाईकांच्या प्रत्येक जयंतीला 6 वर्ष झालं त्या ठिकाणी देवाभाऊ येतात, मानवंदना देतात आणि रामोशी समाजाच्या कमीत कमी 20 मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झाल्या. आज राष्ट्रीय स्मारकाकरता 5 एकर जमीन, 100 कोटीची जमीन आहे पुण्यामध्ये, 100 कोटीची जमीन आणि 50 कोटी रुपये त्या ठिकाणी आता तात्पुरते टाकलेले आहेत आणि त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक होऊन अख्ख्या रामोशी बेडर बेरड समाजाचा इतिहास त्या ठिकाणी होतोय. आमच्या रामोशी समाजामध्ये आद्य क्रांती उमाजी नाईक असन, bahirji naik असन, बेडर कनाप्पा असन, सिंदूर लक्ष्मण असन, अनेक महापुरुष या भारताकरता पहिल्या तोंडावरती, जसे गुरखा बटालियन मिलिटरीमध्ये पुढे असते तशी ramoshi samaj हा लढाईमध्ये पुढे असायचा, इमानदार समाज मानला जायचा. ह्या समाजाला पूर्ण गाडल्या गेलं. त्या समाजाचे महापुरुष एकाही टपरीला, सरकारी टपरीला त्या ठिकाणी नाव नव्हतं. 5 ITI कॉलेजला उमाजी नाईकांचं नाव लागलं, बहिर्जी नाईकांचं नाव लागलं, बेडर कनाप्पांचं लागलं. एवढा मोठं काम आमच्याकरता त्यांनी केलेलं. आमची गोरगरीब जनता जी आहे रोज उठून दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करतात, त्यांच्याकरता त्या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ उमाजी नाईकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी देऊन 50 कोटी रुपये त्याच्याकरता दिले. 500 कोटीची आता त्याच्यामध्ये तरतूद होती. खऱ्या अर्थानं एवढा मोठा इतिहास रामोशी समाजाला एका पटलावरती आणायला त्या ठिकाणी एकमेव व्यक्ती त्या ठिकाणी कारणीभूत आहे, ते भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवाभाऊ. आणि त्या देवाभाऊ करता रामोशी समाजाला जे काय करावं लागेल, त्या देवाभाऊच्या कमळाकरता रामोशी बेडर बेरड समाजाला जे काय करावं लागेल ते आम्ही इथून पुढच्या काळामध्ये करू. भाऊ, आम्ही एवढंच या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो, तन मन धनाने आम्ही तुमच्या बरोबर आहेत, पण एक बॉडीगार्ड म्हणून ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर bahirji naik होते त्या पद्धतीने ramoshi samaj आपल्या बॉडीगार्ड बनून राहील आणि ताकदीने आपल्या पाठीमागे राहील असं या ठिकाणी शब्द देतो. अनेक तुमच्या तालुक्यामध्ये अनेक मोठी मोठी व्यक्ती आहेत, अनेक गावगुंड तुमच्यावरती टपून आहेत, अनेक त्या ठिकाणी हे आहेत, पण एकच त्या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की रामोशी समाजाचा ज्याच्या डोक्यावरती हात आहे, इतिहास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बहिर्जी नाईकांना विचारल्याशिवाय छत्रपती किल्ल्याच्या खाली येत नव्हते. आणि आज आपण एवढीच आपल्याला विनंती आहे की रामोशी समाजाला आपण जो न्याय मिळवून दिलेला आहे, आपल्याला विचारल्याशिवाय ramoshi samaj कुठंच जाणार नाही आणि आपल्या ताकदीने आपल्या पाठीमागे राहील, एवढं या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो. मी परत एकदा माझ्या समाजाला मी या ठिकाणी सभा काही लागतील नाही लागतील, यायला जमन नाही जमन, पण त्याच्यामध्ये जी उमाजी आसन किंवा काका आसन, <clears throat> Umaji याच्यामध्ये जे उमाजी आहे त्यांची जी अपेक्षा होती ती पूर्ण झालेली आहे, काकांची अपेक्षा जी होती ती पूर्ण झालेली आहे, समाजाची अपेक्षा पूर्ण झालेली आहे. त्यामुळं आपण म्हणजे ठामपणे एक दिवस सुद्धा याच्यामध्ये दिवस याचं कमी आहेत, मतदानाचे म्हणजे वेळ कमी आहे, त्यामुळं आपण त्या ठिकाणी आपण ज्यांना ज्यांना सपोर्ट केलेला आहे, ज्यांच्या पाठीमागं आपण जाणार आहे त्या ताकदीने, म्हणजे आमचं भागलंय आणि मग आता आपण जायचंच नाही त्या पद्धतीने आपण करायचं नाही. त्यामुळं त्यांच्या पुढं जाऊन काम करायचं, त्यांच्या पुढं जाऊन आपण मतदान कसं मिळवायचं असं या ठिकाणी सांगतो. मी परत एकदा माझा सन्मान केला, मला या ठिकाणी काल फोन झाल्यानंतर बोलवलं आणि आज खऱ्या अर्थानं जी अपेक्षा होती ती पूर्ण झाली, त्याबद्दल भाऊंचं मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.